जाशील तिकडे काटे.
धरले अजून काय?
हॅलो गाईज, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे आंबे काढायला. मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, तेव्हा कैऱ्या काढायला गेलो होतो कच्च्या. आता आंबे पिकलेत, तर ते आम्ही काढायला चाललो आहे. तुम्हाला दाखवतो कोण कोण आपले मित्रमंडळी आहेत. चला तर, आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन आले असतील तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग दाखवतो कोण कोण आलेत. बघू शकता आपला DJ operator Rishikesh Salvi आणि इकडे आपला एडिटिंग किंग सार्थक साळवी. आपला सर्व पब्लिक आहे, तुम्ही बघू शकता. हा इकडं गोट्या तुटका झिला घेऊन चाललाय आंबे काढण्यासाठी. आंबे पडत आहेत, तुम्ही बघू शकता. हे डोक्यात बिक्यात घालाल. तेजस मीनेनी पाडलाय आंबा. ते ते दाखव दाखव. एक नंबर पिकलाय काय? पिकलाय. करतात आता. ऋषी टाक, ऋषी टाक ना.
आलेली आहे रुची साळ्याची.
ये उठे लागल.
आणि निजाब खान तिकडनं इंडियाच्या बॉर्डरवर येण्याची कोशिश.
ये घुसव घुसव. हो, कसा लागतोय आंबा? कडक. कसा आहे, गोड आहे की आंबट आहे?
गोड आहे एकदम, साखर.
साखर. ओ my God. आणि इकडे तेजस मेने खातात आंबा. त्याच्या कसा आहे रे?
मस्त गोड आहे, गोड.
गोड. आईच्या गावात. चला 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 लवकर. चला चला लवकर लवकर लवकर. भावाला पण आंबा भेटला आहे. ऋषी, पिकाय काय?
मग काय मग?
बघूया नंतर टेस्ट करून. कसा आंबा उरकतोय. हो, आंबा बघा.
तो तिथला पाडला असता ना.
आपली सर्व गँग येत आहे. हा गोट्या, हे बघा. पब्लिक बघू शकता आपला किती आहे आंबे काढायला. बघूया आता आंबे कोणाला जास्त मिळत आहेत. सर्व होते रील स्टार होणार वाटतं यावर्षी. रील स्टार होणार वाटतं. हे बघा. आणि आमची मागे दोन मेंबर आलेत नवीन, आदित्य भोड आणि आम्ही. हे पडली. सार्थक, सार्थक धावतोय बघ. हे पिकले. कशी आहे?
पडली बघ, पडली बघ, बघ. बाजूला बाजूला. हे पडली बघ तिथं, त्या दगडाच्या इथं. बाजू.
हे बाजूला ये, लागेल हे बाजूला. त्याच्या मार, वालटा शॉट आहे, मार त्याच्या. नाही लागला, हट. फालतू नेम, फालतू नेम.
गोड आहे, गोड आहे एकदम.
मला जरासं दे, एक एक साल दे. अरे हा कच्चा कुठं? अरे मला कच्चा काय देतो नाही? हे सुख फक्त कोकणात ना, फुकट फुकट, विकत नाही घ्यायला लागत का आपल्याला? बघू शकता आपली सर्व मित्र मंडळी कशी काय एन्जॉयमेंट करतायत आंबे पाडताना.
मला एक
आपली सर्व गँग.
लावड्या इथे उचलायला गेल्या, कुठे गेला काय माहित.
बाहेर करू.
हॅलो भावांनो, आता आम्ही स्पॉट जरा जवळ आलोय. तुम्हाला दाखवतो आंबा कुठे आहे. आणि इकडे करवंदांचे पण जाळे आहेत, तुम्हाला दाखवतो करवंद कुठं कुठं काय काय कसे आहेत. डोंगरातली काळी मैना. हे इकडे बघू शकता आपला भाव, नजारा बघा, नजारा समोरचा. इकडनं सर्व आपलं पब्लिक बघा भावांनो. स्पॉटवरती आता डायरेक्टली आलोय. आईच्या गाव, कोणतरी घेऊन गेला की काय जो आंबे.
तुम्ही आणत नाही सर, मला पाणी मागं पण बॉटल मी आणली.
हा बघा समोर आंबा बघू शकता, तुम्हाला दाखवतो आंबे वगैरे किती आहेत. चला तुला काय आहे? तुला पिकलेलं भेटला?
पडलेलं घेऊ नका हे.
कसा आहे आंबा?
गोड आहे.
पडलेलं घेऊ नको.
गोट्या, गोट्याकडे मोठा आंबा आहे.
हे बघ, हे भागे. हे आबे भागे. हे बघ, पिक्के सगळे.
हा बघ, लगेच ऑन the spot भेटला लगेच.
भेटला.
तुला पण?
काय शाना तू गोड आहे, कॅबे, कॅबे.
हे बघ, याच्याकडे माल आहे. हा डायरेक्ट विकायलाच बसेल, एवढे त्याला भेटलेत.
आंबा आहे, आंबा.
वा रे मस्त. मित्रांनो तुम्हाला करवंद वगैरे दाखवतो, समोरच आहे. हे बघा इथे झाडे आहे करवंदाची. हे बघा तुम्ही बघू शकता, झूम करून बघा. हे बघा डोंगरातली काळी मैना, ह्याच्या हातच नाही पोचत. हे बघा भावांनो करवंद, आता मस्त की खातो, टेस्ट करून बघा. मस्त आहे, गोड गोड एकदम. भावाकडे पिशवी नाही, टी शर्टची पिशवी गेला नाही, बघू शकता. काय रे सार्थक, तेव्हा आंबे किती होते इथं? कायच नाही दिसत. आहेत आहेत दिसतायत, कमी आहेत पण.
गोबी गोबी.
सक्षमची पिशवी बघ.
व्हायरल होणार आहे काळा काळा.
मोबाईल.
ब्लॉग चालू आहे मागे.
फुल व्हायरल.
व्हायरल म्हणजे काय बघायला होतं.
हे आण बांबू आण.
कशाला?
त्याच्या
ऋषी ऋषी धाम, ऋषी धाम आलो. ऋषी. भावाला झाडावरती चढायला येत नाही, त्यामुळे जरा सपोर्ट करतोय. धर दे इथे दे. अरे दे इथे दे.
हे खांद्या पाहिजे, खांद्या पाहिजे, खांद्या. अरे डायरेक्ट खांद्या पाहिजे. कल्प्या तुझ्या नासप जाणार आहे काय? अरे खांद्या पाहिजे सांग.
अरे तू द्यायला तर नको.
इंडिया कुठं थांब. अरे जागा नाही.
मी दाखवू काय चढून तुला?
बघ कल्प्या सांगतोय मी चढतो स्वतः.
दाखवू काय? धर, ये ये इथे ये. त्या आईला वाटलं काय आंडू गांडू काय?
बघूया आता कल्प्याचा एक्सपिरियन्स बघूया काय बोलतोय.
बघू दे काय गाणवर सुद्धा मी
कल्प्या बघूया कसा चढतोय.
शिवाय नको ना, हालू. मोबाईल धर.
मोबाईल कशाला इथे ठेवला?
अरे
ते बॅगेत ठेवायचं नाही, हे आधी ते बॅगेत ठेवला.
काय बायल्यानं आता बॅग घेतला आणि ते शायनिंग मारतोय बॅगेत ठेव.
इकडे खाली ये, पाय देतो.
हे ऋषी जा.
हात पोचत नाही इथं. अरे हात पोचत नाही तिकडे, खाली हात दे मला.
नाही, ते खाली पाहिजे, खाली
असा असा हात दे.
हा हा बघ
पाहिजे.
अरे वर इकडे एवढा फाका पाय फाकायला पाहिजे.
कल्प्या शुगर बाहेर येईल, शुगर बाहेर येईल.
अरे अरे तिकडे उलट जाईन सरबरी.
नाही.
अरे धरायला नाही जागा ऋषी. इकडे इकडे जाळीत जाईन डायरेक्ट.
काय चढ डोळे घाण जाते राहते.
अरे ताकद नाही ऋषी पुरत. जरा हात दे ना असा असा हात दे.
मग काय करू असं उचलू असा
अरे नको काय तर. हे बाळ जाऊ दे.
चढ
अरे व्हिडिओ.
जाशील तिकडे काटे झाले.
अरे धरले अजून काय करू?
अरे नाही
अरे काटे टाकला.
नाही ऋषी फाटते रांडेच्या.
ए कोयती दे, काटे टुपले.
तुला बाळू कसा चढला काय माहिती.
उठ आता मला ट्राय करू दे, चल.
सरा तू
यो का हाती आहे त्याला
यार काय रा काय शिव्या घालणार मम्मी आता.
जास्त झाला.
ए आता या.
थांब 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 थांब, धरायचं असलं इथं कुठं.
12 वाजले ऋषी, धर रे धर रे धर हात दे.
गेला.
देव काय
आवडा
अभि आता देव काय त्याचे हात. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
उभा राहा.
भावाला बावडा आलाय. सावकाश रे.
तिथे पाय ठेवाय कुठं जागा आहे एवढा पाय हा त्याच्यावरती पाय दिला डायरेक्ट.
झाडाचा बुंदा बघा भेटत पण नाही एवढा. ए सावकाश जाई.
एवढी भेटली ना.
काय झाड त्याच्या उतारताना नाही तुझा बाकी बाहेर तिकडे कुठे गेला वर?
बघू शकता भाव अशा तऱ्हेने झाडावरती चढला आहे खूप मेहनत घेऊन.
जा या पाणी जा त्याच्या
त्याच्या त्याच्या इकडे पुढच्या फांदीवर ये.
ती
येडायस काय ब्लॉग पाहिजे, दाखवायला नको कसं चढतोय झाडावरती.
थांबा रे.
हे सारून तयारीत राहा रे.
ए उठ रे.
त्याच्या त्याच्या फांदी आलो असेल तेव्हा सांग. हा
उचलायचं घ्यायला द्यायचं नाही, उचलायचं.
थांब थांब, पडायला लागले. उचला उचला उचला. त्याच्या हलव. हे उचला उचला.
<laughs> पाठीत वाढला. झिला तयार करताय तुम्ही बघू शकता. ऋषी चल घे, जो तीच घे समोरची, बघून घे, झेपल अशीच घे.
वरी मग समजेल हा कसा हलवायचा तो.
मेहनत मेहनत लागते त्याच्या. हॅलो पावर आहे रे पावर. ये बघ, ये बघ कसे उचलतात खाली. आलो आलो आलो. बघू शकता आंबे काढण्यासाठी झिला तयार करायचा आहे, त्यासाठी आम्ही मेस तोडतोय. छोटीशी पण आहे आणि हलकी पण आहे.
दाखव मालकाला.
बघू दे मालकाला, मालक आपला इकडचा नाही भावा. आला तर आला, बघू. एक तर काढलेलं, एक देऊ आपल्याकडची, आमची आहेत नाही त्यातली एक द्यायची काढून. नाही इकडनं एक. चला नंतर तयारी करतोय तर दाखवतो झिला वगैरे बांधतोय कसं काय ते. आमची मेस तोडून झाले. आईच्या गावात जो काटे लागतायत. अरे बघा झाला बांधून,
हा इकडे आण, तिकडे कुठे नेतोय?
नाही, अर्धवट आहे.
होईल ना आपलं ओके काम?
होईल होईल.
ओके तुम्हाला दाखवतो भावानो, आमचा भाव झिला तयार करून दाखवतोय गावठी स्टाईल. काट्या काटे विटे लावून काहीतरी करतोय. <laughs> भावानो इकडे बघू शकता पाऊस यायचं वातावरण झालंय. पाऊस येईल वाटतं त्याच्या. भावाचा जुगाड कामी येतोय का तर बघूया. टेक्नॉलॉजी
ये इथं अडकव ह्याला.
टेक्नॉलॉजी
काय बोलतोय सार्थक, हिला अडकव इथं.
झिला केलेला आहे, बघूया त्यात आंबे अडकतायत काय. ऋषी येत आहेत काय? आला आला आला, ये मिशन सक्सेसफुल, ये मिशन सक्सेसफुल. भेटला भेटला, एक तरी आला. 50 मधला एक आला. एक कॅच, एक कॅच, एक कॅच, ये.
कॅच बघा मस्त आहे.
बोलशील झिला कसा आहे?
तुला एक नंबर क्वालिटी आहे. कुणी मारलं त्याला पुरस्कार देऊन टाका.
काय झालं, ह्याच्यात आंबा आहे,
एक आंबा पण येत नाही त्यात. ए ऋषी माझ्या टाकशील.
ह्याच्यात आंबा आहे.
सर्व दमलेत आंबे पाडून पडून. आंबे खायला बसले तिकडं, सर्व आंबे खातायत. गुरांसारखा सुद्धा हे करतोय.
तो मरबूत तोडून
येत आहेत का त्याच्या?
जाव काय ये रांडी, तू खाली येऊ नको, तो बाहेर होती तिला.
10-12 काढले.
बस झाले, पैसा वसूल आहे. 10-12 आले ना. अरे झिला बांधला नाही पण कसला सार्थक नाही, एक नंबर. काय सार्थक,
आय जाऊन
एक नंबर. पिवळा पिवळा धमक.
उन्हाला.
टेक्नॉलॉजी.
अरे आंब्याला झोडपून काढतोय सार्थक. हॅलो भावांनो, आमचा ब्लॉग कसा काय वाटतोय तो कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला भेटू डायरेक्ट आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. चला.